मंडळी, दोन हजार पंधरामध्ये जिओ लॉन्च झालं आणि देशात डिजिटल क्रांती झाली. त्या टेक्नॉलॉजीचा सगळ्यात जास्त कुणी फायदा उठवला असेल तर बँकिंग क्षेत्रानं, कारण त्यानंतर डिजिटल बँकिंग ही नवी प्रति बँकिंग सिस्टीम देशात सुरू झाली आणि त्यातूनच मग पुढं Freecharge, Paytm, mobiqwik, Kotak Mahindra, Airtel payments bank यांसारख्या डिजिटल वॉलेट सेवा निर्माण झाल्या. पण या सगळ्यात लोकांच्या पसंतीस उतरली ती म्हणजे paytm payments bank. कारण ऑनलाईन मोबाईल रिचार्जपासून लाईट बिल भरणं, डी टी एच रिचार्ज करणं, gas cylinder payment, FASTag recharge, मित्रांना पैसे पाठवणे, मित्रांकडून पैसे घेणे अशा कितीतरी सर्व्हिसेस पेटीएमद्वारे करता यायच्या. पण आता एक फेब्रुवारीला सादर झालेल्या बजेटनंतर आरबीआयनं या paytm विरोधात कारवाईचा बडगा उभारलाय. सध्या भारतात पेटीएमचे कोट्यावधी युजर्स आहेत आणि त्यामुळेच आता सगळ्यांच्या मनात धडकी भरली आहे. त्यांना असं वाटतंय की आपण पेटीएमशी आपलं बँक अकाउंट लिंक केलंय, त्यामुळं आपल्या पैशावरती आता गदा येईल. पण नेमकं काय घडलंय paytm सोबत, चला सोप्या शब्दात समजावून घेऊयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच बाहेर आहे. तर मंडळी, काल रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं पेटीएमच्या बँकिंग सेवेवर मोठी कारवाई केली. आरबीआयनं paytm पेमेंट्स बँकला क्रेडिट व्यवहार आणि कोणत्याही प्रकारच्या ठेवी घेण्यास बंदी घातल्याचं समजतंय. त्यासोबतच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं paytm पेमेंट्स बँकला आता नवीन ग्राहक जोडण्यापासून देखील बंदी घातली. त्याशिवाय विद्यमान ग्राहक एकोणतीस फेब्रुवारी नंतर paytm पेमेंट्स बँकेत नवीन रक्कम जोडू शकणार नाहीत आणि एकोणतीस फेब्रुवारी नंतर paytm बँकिंग सेवा देऊ शकणार नाही अशीही माहिती मिळते. पण आरबीआयनं पेटीएमच्या सध्याच्या ग्राहकांना काहीसा दिलासा दिलाय. हा, पण आरबीआयच्या कारवाईनंतर पेटीएमच्या सर्व्हिसेसमध्ये नेमका काय बदल झालाय, बॅन केल्यानंतर पेटीएमच्या कोणत्या सर्व्हिसेस सुरू राहणार आणि कोणत्या बंद होणार हे समजावून घेऊयात. तर मंडळी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं पेटीएमच्या पेमेंट्स बँक फॅसिलिटीवर कारवाई करत निर्बंध लावलेत. पण यामुळे paytm पूर्णपणे बंद होणार आहे का? तर नाही. आता आरबीआयनं कारवाई का केली तर paytm पेमेंट्स बँकनं आरबीआयनं डिजिटल बँकांना घालून दिलेल्या सूचना आणि निर्देशांचं पालन केलं नाही असा आरोप ठेवून केंद्रीय बँकेनं paytm पेमेंट्स बँकेला नवीन ग्राहक जोडण्यापासून बंदी घातली. त्यासोबत एकोणतीस फेब्रुवारी नंतर सध्याचे जे paytm बँकेचे युजर्स आहेत त्यांच्या खात्यात रक्कम जमा करायची नाही असे आदेश सुद्धा आरबीआयनं कंपनीला दिलेत. पण यामुळे विद्यमान ग्राहकांनी घाबरून जाण्याची गरज नाहीये. पेटीएमच्या कोणत्याही सेवेत त्यांच्याकडे पैसे पडून असतील तर ते पैसे संपेपर्यंत त्यांना वापरण्याची सुविधा मिळेल, ज्यासाठी कोणतीही मुदत देण्यात आलेली नाही आणि ही paytm युजर्ससाठी दिलासा देणारी गोष्ट आहे. म्हणजे युजर्सच्या बाबतीत बचत खाते, चालू खाते, प्रीपेड इन्व्हेस्टमेंट, फास्टॅग, नॅशनल किंवा कॉमन मोबिलिटी कार्डमध्ये असलेल्या पैशांचा वापर केला जाऊ शकतो आणि त्यावर मुदतीचं कसलंही बंधन नाही. म्हणजे सध्या तुमच्या पेमेंट खात्यात असलेले पैसे तुम्ही तुमच्या गरजेनुसार कोणत्याही तारखेपर्यंत वापरू शकता, परंतु एकोणतीस फेब्रुवारी नंतर यापैकी कोणत्याही सेवेत नवीन रक्कम जोडता येणार नाही. दरम्यान केंद्रीय बँकेनं जारी केलेल्या निवेदनात असं म्हटलंय की सिस्टीम ऑडिट अहवाल आणि त्यानंतर संकलन प्रमाणीकरण अहवालातून असं दिसून आलं की paytm कंपनीनं सातत्यानं अनुपालन मानकांचं उल्लंघन केलंय. त्याशिवाय paytm बँकांशी संबंधित अनेक त्रुटी समोर आल्या, ज्यामुळे भविष्यात त्यांच्यावर आणखी आवश्यक कारवाई होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर paytm वापरकर्त्यांना यू पी I आणि Bharat bill payment operating unit यांसारख्या सेवा वगळता इतर कोणत्याही सेवेचा लाभ मिळणार नाही. आरबीआयनं पी पी व्ही एलला पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वेळ दिला असून या कालावधीत सर्व प्रलंबित व्यवहार आणि नोडल खाती सेटल करावी लागतील. पण आरबीआयच्या या कारवाईनंतर शार्क टँक इंडियाचे माजी जज आणि प्रसिद्ध उद्योजक अश्नीर ग्रोव्हर यांनी मात्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी एक्सवर अशी पोस्ट लिहिली की मला आरबीआयचं नेमकं काय सुरू आहे हे समजत नाहीये. आरबीआयनं फिनटेक कंपन्यांविरोधात केलेल्या कारवाईवरून त्यांना फिनटेक व्यवसाय नको हे स्पष्टपणे दिसून येते. आपल्या पोस्टसोबत अश्नीर ग्रोव्हर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना टॅग केले. या प्रकरणी मध्यस्थी करण्याचं आवाहन सुद्धा केले. अश्नीर ग्रोव्हर पुढे लिहितात की गेल्या दहा वर्षात स्टार्टअप हे बाजारात भांडवल आणि रोजगार देणारे सर्वात मोठे निर्माते ठरलेत. आज I I am आणि I I T नोकऱ्या देण्यासाठी संघर्ष करत आहेत. एकीकडे जगासाठी युपीआयचा डंका वाजवणं आणि दुसरीकडे भारतातील दिग्गज फिनटेकला शिक्षा देणं हा दुटप्पीपणा आहे. पण आरबीआय याबद्दल असं स्पष्टीकरण देतंय की आम्ही मार्च दोन हजार बावीस मध्ये पी पी बी एलला नवे ग्राहक जोडू नयेत असं सांगितलं होतं, पण तपासात paytmनं याचं पालन केलं नसल्याचं समोर आलंय. त्यानंतरच आरबीआयनं पी पी बी एलवर निर्बंध लावलेत. पण आता या निर्बंधाचा ग्राहकांवर नेमका काय परिणाम होणार तर ऐका. paytmचे ग्राहक paytm fastag रिचार्ज करू शकत नाहीत. ग्राहक ना टॉपअप करू शकतात ना गिफ्ट कार्ड पाठवू शकतात. आता ग्राहक यापुढे paytm वॉलेट देखील रिचार्ज करू शकणार नाहीत. paytm युजर्स युपीआय पेमेंटचा वापर करू शकतात, पण यासाठी तुमचं खातं paytm बँकेत नव्हे तर दुसऱ्या बँकेत असलं पाहिजे. पैसे हस्तांतरणासाठी वापरल्या जाणाऱ्या A E P S, I M P S आणि युपीआय सुविधा मात्र सुरू राहतील. बाकी बचत बँक खाती, चालू खाती, प्रीपेड साधनं, FASTag, national common mobility card इत्यादीतून शिल्लक रक्कम काढण्यावर किंवा वापरण्यावर निर्बंध नाहीत. ग्राहक खात्यातील उपलब्ध शिल्लक रक्कम काढू शकतात. तर असा सगळा कुटाणा झालाय. हा, पण ग्राहकांनी घाबरून न जाता शांतपणे कंपनीकडून येणाऱ्या अपडेटची माहिती घ्यावी असं आम्हाला वाटतंय. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.